रामकृष्ण हरी. माऊलींच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, जिथं निवृत्तीनाथांचं वैराग्य, सोपानदेवांची निष्ठा आणि मुक्ताईचं मातृत्व आणि ज्ञानोबारायांची ओवी साक्षात्कार देते, तेथूनच सुरू होते विश्वशांतीची ही ज्ञानयात्रा. माऊलींच्या ओवीतून चालते सृष्टी, माऊलींच्या ओवीतून चालते सृष्टी, बहिणीच्या मायेनं घडते भक्ती. वारकरी संप्रदाय ही केवळ भक्तीची वारी नसून ती सामाजिक परिवर्तनाची गाथा आहे. यात संत तत्वज्ञानातून प्रेरित होऊन शून्यातून विश्व निर्माण करणारे, विज्ञान आणि अध्यात्म यांचा सेतू साधून अखंड ज्ञानदानाचं कार्य करणारे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर. त्यांच्या जीवनाला ज्यांनी दिशा दिली त्यांची आठवण ही आज अपरिहार्य आहे. त्याग, माया आणि मातृत्वाचा साक्षात मूर्तिमंत आदर्श म्हणजेच पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयाग अक्का कराड. जी बहीण माते समान ठरली तिच्या पायाशी वाहिलं त्यांनी ब्रह्मज्ञान. आज या Vishwashanti Darshanच्या माध्यमातून आपण करतो आहोत एक आगळी अभंगवारी, जिथं संतांचे विचार, त्यांचेच शब्द आपल्याला प्रेरणा देतील. वारी ही देवाची असतेच, पण कधी कधी ती माणसांच्या रूपात देखील भेटते हे खरं. याच वारीच्या औचित्यानं आपण पाहत आहात अभंगवारी. जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे इसवी सनाच्या सतराव्या शतकातील एक वारकरी संत. त्यांचा जन्म हा देहू या गावात माघ शुद्ध पंचमी म्हणजेच वसंत पंचमीला झाला. पंढरपूरचा विठोबा हे तुकोबारायांचे आराध्य दैवत. जगद्गुरू तुकाराम महाराज हे लोककवी होते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, अशा प्रकारचे अभंग हे संत तुकाराम महाराजांनी जनसामान्यांना सांगून ईश्वर भक्तीचा सुगम मार्ग दाखवला. अभंग म्हटला की तो तुकारामांचाच, एवढी लोकप्रियता त्यांच्या अभंगांना लाभली. संत तुकाराम महाराजांची भावकविता म्हणजेच अभंग हे अभंग आपल्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक आहेत. वारकरी, ईश्वरभक्त, साहित्यिक, अभ्यासक आणि सामान्य रसिक आज देखील या अभंगांचा अभ्यास करतात आणि त्यांचे अभंग हे खेड्यातील अशिक्षित लोकांच्याही नित्यपाठात आज देखील आहेत. पाहूयात जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे काही अभंग. काय तुझे उपकार पांडुरंगा, सांगो मिया जगा माझी आता, जतन हे माझे करुनी संचित, जतन हे माझे करुनी संचित, दिले अवचित आणुनिया.
घडल्या दोषांचे न घलीच भरी, आली यास थोरी कृपा देवा. नवते ठाऊके ऐकिले नाही, न मागता पाही दान दिले. तुका म्हणे याच्या उपकारासाठी, तुका म्हणे याच्या उपकारासाठी नाही माझे गाठी काही एक. तुकाराम महाराज पांडुरंगाला असं म्हणतात की हे पांडुरंगा, तुझी माझ्यावर किती उपकाराची थोरवी आहे हे मी जगाला कसं बरं सांगू. तू माझ्या पूर्वजन्मीचं पुण्याचं संचित जपून ठेवलंस आणि योग्य वेळी ते मला मिळेल असं देखील पाहिलंस. मी कितीही चुका केल्या तरी सुद्धा त्या चुकांचा भार टाकून तू माझं पुण्य वाचवलंस. जे मी कधी ऐकलं नाही, पाहिलं नाही, मागितलं देखील नाही, हे देखील तू मला दान म्हणून दिलंस. म्हणजेच तुझं प्रेम, तुझी कृपा सगळंच निरपेक्ष आणि सहज. तुकाराम महाराज इथं शेवट असं म्हणतात की देवा, तू माझ्यासाठी इतकं काही केलंस की मला तुझ्यासाठी, माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीच उरलं नाही. पांडुरंगा, मी तुझ्या प्रेमात इतका रंगून गेलो आहे की बाकी काही शिल्लकच राहिलं नाही. हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. पंढरीचा वारकरी, वारी चुको नेदी हरी. म्हणूनच वारीचं महात्म्य हे मोठं आहे. विठ्ठल भक्ती सांगणारा हा आजचा अभंगवारीचा भाग. विठ्ठल भक्ती मनात साठवत आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात. जय हरी विठ्ठल.